नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेली 850 क्विंटलची. किमान दर भेटला आहे 7050 रुपये, कमाल दर भेटला आहे 7100 रुपये आणि सर्व दर भेटले आहे 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव. आवक आलेली 2000 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7435 रुपये आणि सर्व दर भेटले 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी. जाता HR मध्यम स्टेपल. आवक आलेली 451 क्विंटलची. किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्व दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी. जाता ALA मध्यम स्टेपल. आवक आली 2350 क्विंटलची. किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7460 रुपये आणि सर्व दर भेटले 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड. जात आहे लोकल. आवक आली 238 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7210 रुपये आणि सर्व दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे Manwat. जात आहे लोकल. आवक आली 2950 क्विंटलची. किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 7630 रुपये आणि सर्व दर भेटले 7550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. जात आहे लोकल. आवक आली 300 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्व दर भेटले 7200 रुपये. पुढची बाजार समिती वरोरा. जात आहे लोकल. आवक आली 766 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्व दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खांबडा. जात आहे लोकल. आवक आली 152 क्विंटलची. किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्व दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटन हिंगणघाट. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आली 6000 क्विंटलची. किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7600 रुपये आणि सर्व दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली 290 क्विंटलची. किमान दर भेटले 6410 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्व दर भेटले 7000 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.